काळाचा घाला, डोळ्यांची तपासणी करायला निघालेल्या दाम्पत्यांचा अपघातात करुण अंत. डोळ्यांची तपासणी करण्यासाठी दुचाकीवरून निघालेल्या एका दाम्पत्याचा सावनेर काटोल मार्गावर झालेल्या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. मालवाहू वाहनाने दिलेल्या धडकेत नांदीखेडा येथील रहिवासी असलेले पती राजकुमार कुंभारे वय पन्नास यांचा घटनास्थळी तर पत्नी इंदू कुंभारे वय सत्तेचाळीस यांच्या उपचारादरम्यान नागपूर येथे मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. सोमवारी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास हे दाम्पत्य सावनेरकडे जात असताना तेलकामठी नजीकच्या धोकादायक वळणावर हा अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या एका मालवाहू वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की राजकुमार यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर वाहन रोडालगत उलटले. घटनेची माहिती मिळताच समाजसेवक हितेश बनसोड यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांना मदत करत जखमी इंदू कुंभारे यांना रुग्णालयात पोहोचवले, परंतु उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. या अपघातात रस्त्याच्या अरुंद वळणावरील आणि रस्त्याच्या कडेला वाढलेल्या झुडपांमुळे धोकादायक बनलेल्या स्थितीकडे प्रशासनाचं झालेलं दुर्लक्ष कारणीभूत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या प्रकरणी सावनेर पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.